नमस्कार मंडळी, मी vaishali rokade माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर झाला तुमचा चहा नाश्ता? आपल्याला जेवणाची वेळ झाली आहे रात्रीच्या, तर त्याचीच मी तयारी करते. आणि तुम्ही बघत असाल तर मागे माझे भांडे भरपूर दिसते, तर माझ्या घरात भांडे भरपूर आहेत, म्हणून त्याच्यामुळे बोलू नका की मागे पसारा वगैरे आहे, तसं काही नाही आहे, कारण की भांडे भरपूर आहेत. अर्धे मी वरती पोटमाळ्यावर टाकले, तर अर्धे तुम्हाला जर कधी दाखवेल साफ करताना किती भांडे आहे, त्याच्यामुळे असं काही पसारा भरपूर आहे. तर चला मी आता कोळंबी दाखवते तुम्हाला. कोळंबी बनवणार आहे मी, कारण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं मी दुपारी कोळंबी मच्छी आणायला गेले, पण मच्छी भेटली नाही, फक्त कोळंबी होती म्हणून कोळंबीच घेऊन आले. तुम्हाला दाखवते मी. हे बघा कोळंबी, आणि याला मला साफ करायला एक दीड तास लागलाय. तर हा हे त्याचा साहित्य बघा, लिंबू, तीन कांदे, टोमॅटो, <laughs> टमाटे, लसूण, अद्रक आणि आपला मालवणी मसाला ते वगैरे नंतर दाखवल मी तुम्हाला. फोडणी घालताना याला आता हळद, मीठ आणि लिंबू लावून ठेवते. चला हे बघा हळद मीठ घातलंय मी, कारण की आज मोबाईल पकडायला कोणी नाही आहे, तर मीच पकडते आणि मीच बनवते. आणि लिंबू आता कापून ठेवा, लिंबू कापून अर्धा लिंबू टाकेल. तर बघा मी एक पळीभर तेल तापायला घातलंय आणि कांदा चिरून घेतलाय, उभा चिरून घ्यायचा. तुम्ही पण बोलत असाल ही एकटीच पकडून करत असते. तर मी कांदा, तेल गरम झाले ना तर कांदा घालते, थोडासा लालसर होऊन दिल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात टमाटर टाकायचंय. आणि हे बघा त्याला मी हळद, मीठ, लिंबू लावून ठेवलंय, ते पंधरा ते वीस मिनिटं मुरत द्यायचे. आपला कांदा फ्राय होतोय. अरे बघा, तर मला ना असं वाटतं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडायला लागलेत. आधी पण तुम्ही बघा मी गावी व्हिडिओ केले होते शेतामध्ये, तर तुम्हाला खूप आवडले होते, तुम्ही मला खूप प्रेम दिलं, सपोर्ट दिला. आता मी गावी कधी गेले तर नक्कीच शेतातले ते व्हिडिओ बनवेल, कारण की त्यावेळेस लॉकडाऊन होतं म्हणून मी गावी होते, त्यावेळी व्हिडिओ बनवत होते. आता मुलांच्या शाळेमुळे मला गावी जाणं होत नाही, कारण की मी दोन वर्ष झाले गावी गेले नाही. आणि ती अशी भाजी मी माझ्या आईलाही बनवून दिली होती, तर तिला खूप आवडली होती. तर ती मला विचारते तू काय टाकलंय, तर मला मसाला पाठव बोलली ती भाजीचा. तर तिला म्हटलं मसाला ते तसं काही नाही आहे, मी मसाला मालवणी मसालाच वापरलाय, तर तू तुझी मालवणी मसाल्यामध्ये ट्राय कर. तर तिने परत ट्राय केली नाही, ती मी गेल्यावरच मला बनवायला सांगेल. तर कांदा बघा थोडासा थोडासा सॉफ्ट व्हायला लागलाय. तर मी तांदळाच्या भाकरी करणार आहे याच्याबरोबर. मस्त पाऊस चाल बाहेर चालू आहे, तर म्हटलं कोळंबी बनवते. आता समृद्धीला सांगते मोबाईल पकडायला.
नंतर ना आपण त्यात टमॅटो घालू. टमॅटो, टमाटर, आपल्याकडे मराठी खाना सगळंच बोलते. टमॅटो नॉनव्हेज नाही करायचं आपण. त्याला थोडंसं सॉफ्ट होऊ द्यायचं. मग आपण याच्यात लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घालू. मसाला भाजेपर्यंत मी ना भात करून घेते. आता मला आलेली आहे मोबाईल पकडायला, म्हणून मी एकटी नाही पकडायचे, मगाशी एकटे पकडून दाखवत होते. याच्यात ना हे बघा अद्रक, सॉरी कांद्याचं थोडं टरफल फाटे काढून घेतले. अद्रक, लसूण, कोथिंबीर यात घालू. एकत्रच घालायचं, असं काही नाही वेगवेगळं घालायचं. कारण कोथिंबीर याच्यामध्ये मसाल्यात परतली ना चवीला खूप छान लागते अजून. हे बघा आता आपले काढून घेतले गार व्हायला. आणि हा बघा आगरी, सॉरी आगरी नाही यार, माझ्याकडे दोन मसाले. हा मालवणी मसाला आहे आणि हा तरीवाला मसाला. हा मी गावावरून घेतला, माझ्या बहिणीने मला पाठवलेला आहे, त्याने तरी खूप छान येते. बघा मी तीन पळ्या तेल तापायला ठेवलंय, कारण की आता कोळंबी तळून घेते, कारण की कोळंबी थोडीशी चांगली तळल्यामुळे चवीला खूप छान लागते. तेल चांगलं तापू देते, नाही तर कोळंबी खाली कढईला चिटके. आपण त्याच कढईमध्ये करतो. नाही बघा तेलामध्ये सोडते, तेल गरम झालं, थोडं थोडं तेल थोडंसं ना कोळंबी मसाल्याला तेल थोडं जास्त घ्यायचं बरं का. हे बघा आपलं मसाला गार झालाय, वाटून घेऊया आता. वाटण तयार करून घेतलंय मी, पाणी न घालता वाटून घेतलंय, बिलकुल पाणी नाही टाकलं मी त्याच्यात. आता ही कोळंबी आपली सगळी फ्राय करून झाली, काढून घेऊ. त्याच तेलामध्ये बघा आपण वाटण टाकून घेऊ.
त्याच्यात तेल टाकायची गरज नाहीये, मी त्याच तेलात बघा मसाला फ्राय केलाय. तुम्ही बघा तेल आहे याच्यात, एक्स्ट्रा तेल घालायची गरज नाही आता. आणि याला चांगलं परतून घेऊ. बघा आता ना मी याच्यात मसाला घालते. बघा मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आणि याच्यात शेवटी गरम मसाला घालू आपण. आपण ना कोळंबीसाठी गरम पाणी करून घेतलंय. तर ते बघा मसाल्याला कसं मस्त तेल सुटलंय. त्याच्यात ना आता बघा कोळंबी घालू. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले ते नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये, कारण की मी पण खूप प्रयत्न आणि मेहनत करते, कारण की मला ओव्हर ॲक्टिंग करत नाही जमते. माझे पहिले पण बघा तुम्ही खूप सिंपल साधे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही नक्कीच बघा जा, कमेंट करा मला माझे व्हिडिओ कसे वाटले, काय चूक आहे, मी नक्कीच व्यवस्थित करायचा प्रयत्न करेल. तर बघा कोळंबी आपली मस्त फ्राय केली. शक्यतो कोळंबीमध्ये गरम पाणीच घाला. आपण याच्यात पाणी घालू, गरम पाणी. मिक्सरचं भांड्याला लागलेला होता मसाला, तो मी धुवून घेतला. बघा याच्यात मी अजून थोडंसं पाणी घालते. बघा उकळी आली आपली. तर याच्यात टाकू बघा गरम मसाला एक चमचाच घेतलाय. आणि मीठ घातलं नाहीये मी, मीठ शेवटी घालणार आहे, कारण की आपण आधीच कोळंबीला लावून ठेवलंय ना. तर आता तुम्हाला थोडंसं पातळ वाटतंय, पण याला थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजून द्यायचं. हे बघा मी तांदळाच्या भाकरीसाठी पीठ काढले, कारण की दुपारच्या चपात्या असल्यामुळे थोड्याशाच भाकरी करणार आहे मी आता, कारण की मला तांदळाची भाकर आवडत नाहीये, कारण मला भात आणि तांदळाची भाकर सेम लागते. तर हे समृद्धीसाठी आणि तनिषसाठी बनवते, कारण त्यांना खूप आवडते. याला ना उकळी यायला लागली, तर आपण याच्यात पीठ घालू, चांगलं हलवून घेऊ. आपण दोन मिनिटं वाफ यायला झाकण ठेवूया. आपली दोन मिनिटं मी याला चांगली वाफ येऊन दिली, बंद केला गॅस. आता आता काढून घेते आणि आपल्याला याला मळायचं. आता मला कसं तांदळाच्या भाकरी तशा येतच असतील तुम्हाला पण.
हे मी मुलीसाठी शिकून घेतलं. बघा, हे अजून वाफ येते, गरम आहे, तर आपण ना याला तांब्याने मळून घेऊ, कारण गरम असल्यामुळं हाताला चटके लागतात. मस्त तांब्याने असं मळून घ्यायचं. गार होईपर्यंत तांब्यानेच करा, कारण की हाताला तुमच्या पण चटके लागतात जर इन केस तुम्ही करणार असाल तर. कारण माझ्या पण हाताला चटके लागायला लागले, तांबा पण गरम झाला आहे. तर हे बघा, भाकरी करायला लागले मी. हे चांगलं मळून घेते, कारण की हा बघा असं मळून घेतलेलं आहे. मी आता असं करून घेते, कारण मोबाईलमध्ये हँग झाल्यामुळे मी एक भाकर करून घेतली. आणि मी लाटूनच भाकर करते शक्यतो, आणि मला थापून नाही जमत. आपलं ना चांगलं मळलं ना मस्त भाकरी होतात. हे बघा, असं मळून घ्यायचं, करायच्या आधी चांगलं मळून घ्यायचं. अजूनही पीठ थोडंसं गरम आहे. जेवढी पाहिजे तेवढी लांब लाटता येते. मध्ये मध्ये पीठ लावत जावं. हे बघा, जास्त चिराई नाही पडल्या, बघू शकता तुम्ही. बघा कशी मस्त फुगली आहे आणि एकदम सॉफ्ट राहते. बघा, हे बघा आपलं कोळंबीचा रस्सा तरी बघा किती मस्त आलेली. तुम्हाला मी दाखवते. भाकर पण बघा झाली आपली.
गरमागरम तांदळाच्या भाकरीबरोबर कोळंबीचा रस्सा. हे बघा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे नवीन असताल ते त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.